माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर उरलेल्या कापडापासून आपण रबर बनवू. तर आपल्याला लांबी रुंदी आपल्या आवडीनुसार घ्यावी लागते. तर मी तुम्हाला मी जे घेतले ते पण सांगते. तीन इंच आपण जरी रुंदी घेतली आणि लांबी आपण आता बघूया किती घेतोय. एकवीस इंच घेतली आणि एकवीसचं आपल्याला डबल करायचं आहे. तर बेचाळीस इंच मी लांबी घेतली, म्हणजे रबर मोठा पण होतो, आपल्याला तीन चार येडे एकदम इझी येऊन जातात. तर रुंदी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेतली तरी चालेल. मी जो कड होती मी ती काढून टाकली आणि आपल्याला उलटी सुईची बाजू बघून घ्यायची त्याच्यामध्ये. तर मी जी उलटी बाजू आहे तिकडून मी थोडंसं फोल्ड केले आणि मी असं मोडपून घेतले. तीन इंच मी रुंदी घेतली, तुम्ही अडीच इंच, तीन इंच, चार इंच घेतली तरी चालते. का तुम्हाला कसा रबर पाहिजे त्यानुसार तुम्ही त्याला शिवू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला कडेला एकदम शिलाई मारून घ्यायची. पुन्हा एकदा सांगते, माझे दोन चॅनल आहेत, दोन्हींच्या याच्यावर मी वेगवेगळे व्हिडिओ टाकते. तर माझ्या चॅनलचं नाव आहे वंदना लेडीज फॅशन आणि एक Blouse Finishing. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपल्याला पिन, साडी पिन घ्यायची आणि ती आपल्याला त्याला थोडंसं कापड गुंतवायचं आहे आणि नंतर आपल्याला सुईचं रबर करून घ्यायचं आहे. जे आपण नाडी बनवली ती आपल्याला सुईची बनवायची. आता माझ्याकडे इलेस्टिक होतं, एकदम याच्यासाठीच इलेस्टिक असतं ते रबर बनवण्यासाठी. छोटं इलेस्टिक आहे, आठ इंच मी इलेस्टिक घेतला. ते पण आपण सुईच्या याच्यामध्ये गुंतवून ठेवू. गुंतवून ठेवल्याच्या नंतर म्हणजे ते निसटणार नाही. तर व्यवस्थित आपल्याला गुंतवायचं आहे आणि नंतर आपल्याला ते इलेस्टिक त्या याच्या नाडीमध्ये घालायचं आहे आणि आपल्याला एक त्याची गाठ बांधून घ्यायची. तर ते व्यवस्थित आपल्याला पिन निसटले नाही पाहिजे याची काळजी घ्या. मोठे पिनचा वापर केला तरी पण चालतंय. थोडं थोडं पाठीमागं आपल्याला कपडा खेचला तरी पण चालेल. अशा पद्धतीने आता बाहेर आल्याच्या नंतर आपल्याला गाठ बांधायची. आता तुम्ही हातात पण धरू शकतात किंवा सुईमध्ये जरी त्याला टच केला तरी पण चालते, म्हणजे ते रबर निसटणार नाही. आता मी पिन काढून घेते आणि कडेला एकदम कडेला आपल्याला दोन्ही रबर एकत्र करून आपल्याला एक गाठ बांधायची. गाठ बांधल्याच्या नंतर थोडीशी टाईट बांधायची, कारण ते निसट निसटायला नको आहे. कारण रबर जर आपण फिट केला तर त्याच्यानंतर आपल्याला कुटाणा जास्तच होऊन जातो. तर गाठ बांधताना व्यवस्थित बांधा. आता गाठ बांधल्याच्या नंतर आपल्याला जी गाठ आहे ती आपल्याला आतमध्ये लोटून द्यायची आणि जो आपला आपण थोडंसं कापड मोडपलेलं होतं, ज्या साईडने आपण कापड मोडपले आणि ज्या साईडने नाही मोडपलं, जिकडून नाही मोडपलं ती बाजू आपल्याला मोडपलेल्या याच्यामध्ये घालायची आणि नंतर आपल्याला वरून शिलाई मारायची. तर अशा पद्धतीने हा रबर झाला आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस ब्लाऊज शिवतो, ड्रेस शिवतो तर भरपूर सारा कपडा उरतो, एवढा तर नक्कीच उरतो, ड्रेसमधून तर नक्की उरतो. पण जर कापड उरलं तर आपल्याला त्याच्यामध्ये अशा पद्धतीने यूज करता येईल. तर ही जे गाठ होती ती आपण आतमध्ये टाकली आणि कडेला आपल्याला शिवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हा रबर घरच्या घरी तयार झाला. म्हणजे मार्केटमधून आणण्यापेक्षा आपण अशा पद्धतीने घरी अनेक रबर बनवू शकतो. तर खूप सुंदर हा झाला आहे, मला खूप आवडला आहे. आणि पुन्हा एकदा सांगते, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भरपूर सारी मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, एडिट करायला भरपूर सारा वेळ द्यावा लागतो, कारण हे काम सगळं तुमच्यासाठीच आहे. तर नक्कीच लाईक करा. लाईक केल्याच्यानंतर समजतं का यांना आपलं काम आवडतं का नाही आवडत. तर तुम्हाला रबर कसा झाला नक्कीच कमेंट करा, म्हणजे मला लक्षात येईल का तुम्हाला पण आवडला. तर ज्या वेळेला आपण त्याच्यामध्ये घालतो तर ते व्यवस्थित हे करा, एकात एक कपडा गेला पाहिजे आणि त्याला वरून शिलाई व्यवस्थित आली पाहिजे. तर जास्त वेळ लागत नाही, दोन ते तीन मिनटामध्ये आपला रबर होऊन जातो. तर अशा पद्धतीने आपल्याला वरून एक शिलाई मारायची, थोडंसं रफ केलं आहे मी आणि रबरवर आपल्याला शिलाई मारायची नाही, थोडंसं पुढं जाऊन पण आपल्याला रफ करायचं आहे. अशा पद्धतीने हा रबर कंप्लीट झाला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि रबरची फिनिशिंग कशी झाली तर ती पण मला कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल तुम्हाला रबर नक्कीच आवडला आहे. तर तुम्ही अशा प्रकारचे कित्येक रबर बनवू शकतो. तर माझ्याकडं मी जेवढे कलर होते, उरलेला कपडा होता त्याच्यापासून मी रबर बनवलेत. तर मी तुम्ही तर थंबनेल पाहिलाच आहे किती सुंदर आणि व्यवस्थित रबर बनवलेत. तर तुम्ही पण बनवू शकतात. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी अजून पण दोन तीन रबर बनवणार, तर व्हिडिओ कंटिन्यू करा.